वल्लो रे नाकवा वल्लो रे ना.
अरे ठोकलं ठोकलं ठोकलं, अरे घसपटावले ना.
आजूबाजूला पाहायला मिळते ती कांदळवन, रेड मॅनग्रोव्ह, त्याला इंग्लिशमध्ये रेड मॅनग्रोव्ह नाव आहे.
अच्छा. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललोय वेंगुर्ला तालुक्यातील खवणे गावात आणि आज आपण काहीतरी ॲडव्हेंचर करणार आहोत. आज आपण करणार आहोत कायाकिंग, जी मी कधीच केली नाही आहे आणि आरुश्रीने हिने पण कधीच केली नाही आहे. तर आज आपल्यासोबत आहे आरुश्री, हिचा भाऊ आहे ओमकार आणि माझा मित्र संकेत. तर ते दोघेजण पुढे गेले आहेत, ते आपल्याला पुढे भेटतील. तर आपल्याला आता जायचं आहे वेंगुर्ला तालुक्यात, जे इथून पन्नास ते साठ किलोमीटर आहे आणि तिकडे जाऊन आपल्याला विराज दादाला भेटायचं आहे, विराज परब. मी त्याचा नंबर माझ्या मित्राकडून घेतला आहे, तर त्याच्यासोबत आपल्याला ही कायाकिंग करायची आहे. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला जिकडे जायचं आहे तो रस्ता आपल्याला माहीत नाही आहे, आपल्याला विराज दादाला फोन करावा लागणार आहे. चला पुढे जाऊन करूया. तर आता आपण चिप्पी परुळे मार्गे मापनला येऊन पोचलो आहे आणि आपल्यासोबत आहेत संकेत आणि ओमकार. तर आपण पुढे आल्यावरती एक राईड भेटला आहे. आम्हाला वाटलं की इथून जायचं आहे, पण विराज दादाला कॉल केला तर तो बोलला की पुढून राईट घ्यायचा आहे. तर आता आपल्याला पुढून राईट घेऊन तिकडे जायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण पुढे आलो आहे आणि पुढे आपल्याला हा फाटा भेटला आहे. तर इथून आता आपल्याला पुढे जायचं आहे. बाजूलाच बस स्टॉप आहे हा बघा. तर इथून आता आपल्याला जायचं आहे विराज दादाकडे, विराज कायाक. आणि विराज दादाचं जे कायाक आहे ते खवण्यातलं पहिलं कायाक आहे. चला जाऊया. तर फायनली आपण पोचलो आहे खवण्यामध्ये. समोर आपल्या खवणे बीच आणि आपल्याला जायचं आहे viraj kayaks. हे बघा इकडे बोर्ड आहे आणि या साईडला जायचं आहे. तर ओमकार आणि संकेत तुम्ही केलात आधी?
नाही नाही, फर्स्ट टाइम.
तू?
नाही.
दोघे पण नवीन, म्हणजे चौघे पण नवीन.
चौघे पण नवीन.
इल्या इल्या भूक लागली तुका?
पाच रुपये द्या ना. होय, पाच रुपये देऊ.
काय काय घेतलं?
हे काय आहे?
शेंगदाणे, चणे, वाटाणे.
हा, हे शेंगदाणे लाल चणे आणि वाटाणे.
चला आतमध्ये बसान खाऊक भेटतील.
हा, म्हणतो
<laughs> चला खालती जाऊया आणि बोट बघूया. फायनली आता आपण पोहोचलोय विराज दादाकडे, विराज कायाक्समध्ये. आणि आता आपल्यासोबत आहे विराज दादा. तर खूप भारी वाटतं हे सगळं बघून. आल्या आल्या सगळेजण फिरत होते. तर आम्ही तर पहिल्यांदाच करतोय ही कायाक्स म्हणजे कायाकिंग. तर त्याच्याबद्दल थोडं सांग ना.
कायाकिंग म्हणजे एक बोट असते, त्यात दोन लोक बसून स्वतः पॅडल पॅडल करून फिरण्याची जी मजा आहे ती स्वतः अनुभवतात आणि ती आपल्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा,
kandalvan safari आपण कायाकिंग मार्फत करू शकतो. जर तुम्हाला भीती वाटत असेल किंवा काय काय घाबरायचं काय कारण नाही, पण जरी भीती वाटत असेल तर तुमच्या ग्रुप सोबत एक गाईड येऊ शकतो.
Okay okay
आमचा माणूस असतो, थोडीफार माहिती देऊन तो फिरून आणू शकतो तुम्हाला असं.
ओके फुल सेफ्टी आहे.
हो, एकदम फुल सेफ आहे आणि घाबरण्याचं काही कारण नाही.
ओके. आता मी येताना जरा चुकलो, म्हणजे मापनवरून येताना पहिला राईड घेत होतो, तुला फोन केला, तू बोलला की पुढचा राईड घे.
हो हो, आकाश फिश मिल कंपनी आहे, तिथून राईड घेतला की आपल्या लोकेशनला बरोबर येणार आहात तुम्ही असं.
काय आहे ती कुठची कंपनी? ओके, येस. आणि जर कोणाला यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकतो?
हो, कॉन्टॅक्टवरती स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करून.
ओके, येस, स्क्रीनवरती नंबर आलाय, तुम्ही कॉल करून येऊ शकता.
हो,
तर खूप साऱ्या बोट्स आहेत इकडे आणि आता आपण पूर्ण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. आता इथून कुठे घेऊन जाता तुम्ही?
इथे आपण आता बोटीत बसणार आहोत या लोकेशनला आणि आपण कांदळवनात जाणार आहोत आपण.
हां, ओके, वरच्या साईडला.
हो, या बॅकवॉटरला खाडी आहे खवणेची, त्या खवणेच्या खाडीमध्ये आपण कायाकिंग मार्फत फिरणार आहोत आता.
हां, ओके. तर आता बघूया कशा प्रकारे सगळी प्रोसेस असते ती. चला, आता आपल्याला जायचं आहे कायाकिंग करायला. तुका पोहा घेता नाही?
नाही येत मला. नाही.
मग तुझ्यासाठी याच बरोबर आहे. <laughs> चला, सगळ्यांसाठी लाईफ जॅकेट दिलंय. तू काय येता ना? आम्ही एक्सपर्ट, तरी पण घालायचं.
आपण आम्ही एक्सपर्ट माणसं आहेत पोहायचे. बापरे.
मी असं टाईट करतात का?
हा, टाईट होऊ शकता. सगळ्यांना सेफ्टी फर्स्ट, त्याच्यानंतर हा होणार टाईट.
हो, कसं काय कर
ते दादा देणार करून. ह्या काय ओलो
वल्लव रे नाकवा
वल्ला पॅडल. चला जाऊया. चला, सगळेजण रेडी झाले आहेत. काय म्हणता?
ती पिंक आणि ऑरेंज बहुत छान आहे. म्हणजे ऍक्च्युली ऍक्च्युली सगळे छान आहेत असं वाटतं, असे झोपूनच जाते.
तुका कलरची होईया, तुका तुका पिंक वाली होईया, हय पण कलर होय ते का. चला आता जाऊया बोटमध्ये. संकेत आणि ओमकार या बोटमध्ये बसतायत. त्यांना सांगितलं जातंय की कसं बसायचं,
तो खड्डो असता, खड्ड्यात पहिला पोहोचतो,
खड्ड्यात बसायचं, म्हणजे पूर्ण सांगितलं जातं कशा प्रकारे बसायचं, कशा प्रकारे वल्ला मारायचा.
नंतर पाय टाकायचे.
<laughs>
ए तू हात हलवतलस,
हा, हातान मारतो.
बोलायचं हा त्याच्यात गोप्रोत.
<laughs>
स्टेअरिंग तुझ्याकडे.
बघ, असा पकडायचो पॅडल, प्लेन साईड आपल्याकडे. हा, असा पकडून पाण्यात डीप करून स्वतःकडे खेचायचा की बोट पुढे जाते.
ओके
आता खेचल्यावर बोट पुढे जाते आणि असा उलटा पुढे ढकलला तर रिव्हर्स होईल. सरळ चालवतो असा तर एक लेफ्ट एक राईट, एक लेफ्ट एक राईट. राईटला वळायचा असा तर लेफ्ट फक्त करायचं.
ओके, पाठच्याक समजलं काय?
हे उजव्या साईड
समजलं काय?
<laughs> तो पोहत येईल.
की परत सांगू? मी मालवणी सांगू काय तुला?
चला,
डाव्या साईडने करा की उजव्या साईडने वळ.
ए एक्सपर्ट झालाय बघ.
हा वा भारी रे. बस आता
त्या साईड
खाली गेली हो. <laughs>
हा काय माझ्या बाजूला ना
चला
मागे.
टेकू शकताय. चला आम्ही पण बसलोय आता बोटमध्ये आणि आमचे ड्रायव्हर बघा पुढे आहेत. ए तिकडे घे ड्रायव्हर, लेफ्ट मार,
असा असा मारतात.
हा कंटिन्यू मार. हे बघा आमचे दोन माणूस इकडे आहेत. ड्रायव्हर मी भिजतोय, हळू मार. <laughs> चला on your mark get set go. Viraj दादा गेलो बघ फास्ट, पळव ड्रायव्हर फास्ट. <laughs> हे बघ चालले पुढे. ते बघ काय चालले, ते बघ काय चालले.
पोहायचं नाहीये इकडे तिकडे मुंडी करून.
हळू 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 ड्रायव्हर. <laughs> अरे घसपटावले ना. वा लोकेशन ब गुफेत इलो. ए ए ए ए ठोकू नको. <laughs> एक नंबर लोकेशन आहे. ए हळू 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 हळू,
ए यार काय आहे?
तू ठोकत,
मी नाही खबर, तुम्ही हँडलच करत नाही आता. मी एवढं वेट कसं काय हँडल करू?
मी मारू. भारी वाटतं ना. तर पहिला ब्रेक घेतलाय कांदळवनाच्या गुहेत. हे कांदळवनांबद्दल थोडं सांग ना.
हा, हे आपण आत आतमध्ये आलो. हे कांदळवनाची केव आहे, छोटीशी एक गुफा आहे, हे छोटासा एक टनल आहे आणि आपल्याला आजूबाजूला पाहायला मिळते ती कांदळवन, रेड मॅनग्रोव्ह, त्याला इंग्लिशमध्ये रेड मॅनग्रोव्ह नाव आहे.
हां अच्छा, हां हां
रेड मॅनग्रोव्हची प्रजाती आपल्याला बघायला मिळते जास्त.
ओके,
आणि यामध्ये कसं आहे, रेड मॅनग्रोव्हला एक शेंग येते, सीड्स म्हणून येतात.
हां
ते सीड्स अशा पडल्या ना की त्याचा नवीन रोप तयार होतं. हे इकोसिस्टीमसाठी आपल्या भरपूर फायदेशीर आहे. सहा पर्सेंट सहा पर्सेंट ऑक्सिजन आपल्याला मॅनग्रोव्ह पुरवतात.
ओके, अच्छा. खूप पुढे आलो ना.
हा,
कसं वाटतं आरुश्री?
खूप छान वाटतंय आणि एवढी शांत जागा आहे ना,
हम्म, मस्त वाटतंय.
किती वेळ पण असं हे करू शकतो.
संध्याकाळपर्यंत राहू शकतं ना.
हा
मस्त सगळीकडे जंगलच जंगल आणि त्याच्यामधून आपण जातोय.
हा. वल्लव रे नाकवा वल्लव रे ना
अरे ठोकलं ठोकलं ठोकलं, ऍक्सिडेंट. हळू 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 रिव्हर्स मारतोय ता.
मारा.
ड्रायव्हर जरा ह्याच्यात गेले. हा थांबा, वाईच अडकलं. ड्रायव्हर गाण्याच्या धुंदीत रोडच्या खाली घातले नी गाडी. येता निघता. अरे अबो केडला थांब
हया. केळला
तो बघ केडलो.
गो काय क्रिकेटात
हाय दिसता काय माहित नाही. हे बघा केडला.
आमचे पूर्वज आहेत ते पूर्वज.
वा निघाली.
गो चढवा ह्या जरा काढतो नाही ना निघाला.
चला परत एकदा सुरू. आता ठोकू नको हा.
एवढे फाटी राहिलो, सगळे गेले पुढे, दोघ जण मागे राहिले.
हम्म भारी वाटतं ना, एक नंबर.
हा
हे बघा मस्त की वरती माड वगैरे, यांच्या मधून आपण चाललोय.
फक्त इथे येताना हे असे एकदम टकाटक कपडे घालून येऊ नका.
हा येऊन तुका भिजाक पण होऊ शकतं, थोडा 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 भिजाक पण होऊ शकतं.
ते हाफ पॅन्ट. हा हा हो, थोडं थोडं भिजायला होणारच ते.
ट्रेन इली.
हो, ट्रेन ही बरोबर.
बाकी कसा वाटला संकेत?
भांडू एक नंबर वाटला. कडक कडक,
तर
गर्लफ्रेंडला घेऊन या आता नेक्स्ट टायमिंगला.
full Thums up, full Thums up आहे.
संकेत मुंबईवरून आलाय.
दोघांनी पण गर्लफ्रेंडला घेऊन यायचं नेक्स्ट टायमिंगला.
एक नंबर.
काय म्हणतो गो?
दोघांनी पण गर्लफ्रेंडला घेऊन यायचं नेक्स्ट टायमिंग.
हा नेक्स्ट टाइमला.
घेऊन येतो हो, येतो भाई. तुम्ही तिकडे जा, तिकडे कुठे येताय?
<laughs>
आणि गर्लफ्रेंडच्या मित्रांका, भावांका, पूर्ण फॅमिली आणि गर्लफ्रेंडचा
मित्रांना सगळ्यांना सगळ्यांना.
भारी वाटतं.
गर्लफ्रेंडचा एक्सला.
हा जास्तच ॲडवाइस दिलं तू.
गर्लफ्रेंड ऐकला.
<laughs> चला आता पुढे जाऊया. लोकेशन बघा एक नंबर. वा एंड हा. ओके चला, होय भारीच वाटतं ना. चला आता आपल्याला जायचं आहे धबधबा बघायला.
हो का, माकडं पण आहेत ना, मांजर आहेत.
कुठे आहेत?
मांजर
मगाशी एक केडला दिसला आमका, ठोकल्यान ना थंयच बघू किल्ला.
गेला झाडीत आहे, येतात ना तर.
अरे खय ए खय.
ड्रायव्हर.
का मांजूर मांजूर गे मांजूर गे
हम्म ये मासे धरू केली आहेत मांजरा ही बघ. अरे गावलो मासो.
पकडिया धबधबो वाटतंय.
बायग्या बघ कसला चालला,
कट मारल्या बाई.
कट मार.
कट मारून गेला. चला आता पुढच्या लोकेशन वरती धबधब्यावर. ट्राफिक जाम झाला, ट्राफिक. मोठी बोट आली. तर इथे हा छोटासा धबधबा आहे आणि या बॅकवॉटरचा एंड आहे. हा बघा तर धबधबा बघायला बरेचसे पर्यटक पण आले आहेत आणि आपल्यासोबत आहे. तुम्ही कुठून आलात?
चांगली.
सांगलीवरून. आणि काय काय तुम्ही इकडे केलात आता?
आता आम्ही कायाकिंग वगैरे एक्सपिरियन्स केली आहे, बघितलंय आणि आता मासे पाहायला खातात ते आणि खूपच मजा आली.
अच्छा अच्छा,
तर ग्रीनरी बघून इथं सांगलीमध्ये जेवढे असतं त्यापेक्षा खूपच जास्त इथं ग्रीनरी आहे.
अरे वा, चला बाय बाय. तर हे चालले परत रिटर्न. तर इथे आल्यावरती एक धबधबा बघायला मिळाला मस्तपैकी, छोटूसा आहे. वा,
सगळ्यांना बसायला पाहिजे आणि आपल्याला असं.
चला आता रिटर्न जायचंय. चलो मार पुढे. ताबा खाऊ का, ताबा खाऊ का त्या झाडावरती. चल. इथे हा एंड पॉइंट होता बॅक वॉटरचा. परत आता रिटर्न.
हे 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 दाखवा, हे खायचंय मला पण.
हा आवळदड्याचं झाड ता आवळदोडो पिकले होत.
कोण आवाज नको.
जास्त खाल्लं ना तर घसो जाम होतो. हा थांब थांब.
आ देवा देवा माका कसं काढू? गाडी पुढे चालली.
अरे हे बघ पिकली होते.
देवा ना काढू नका.
ह्या बघ ह्या बघ. अरे गावलो ना, गावलो. हे बघ हे बघ मी देतोय तुला.
चांगलं दाखवा.
हे बघ अजून काय पिकलेलो. हा थांब नाही, ह्यो बघ त्यांका देतोय ना.
बस बस बस.
ह्यो काढ ना, ह्यो
हा बस. पडतो.
खडसून काय. चला परत आता रिटर्न चाललोय. एक नंबर एक्सपिरियन्स आहे.
वल्लव रे नाका हो वल्लव रे नामा.
खूप जण बघा मजा मस्ती करायला आलेत ग्रुप सोबत. एक नंबर. आणि आमचे दोन माणूस काही गेले काय माहित, हरवले वाटतं. कुकारू मार. <laughs> ते पण तिकडे होत.
किती पुढे गेले बघा.
हम्म त्यांका भूक लागली वाटतं. हा भारी वाटतं पण एक नंबर.
अहो कसं वाटतंय?
हा एक नंबर.
भारी वाटतंय.
बरेच दिवस करायचं होतं पण आज फायनली दिवस आलाय आणि एक नंबर एक्सपिरियन्स आहे. असं वाटतं दिवसभर इकडेच करत राहायचं.
इथेच राहा म्हणतो मग मी जाते तिकडे असं.
खरंच
आ
भारी एक्सपिरियन्स आहे, एक नंबर.
हा ना, छान वाटतंय. मस्त शांत पण जागा आहे.
हम्म तिकडे सावलीत पण तुम्ही थांबू शकता.
हो.
फायनली आता आपण पोहोचलोय परत एकदा किनाऱ्यावरती. आणि या साईडला बघा ड्रॅगन, ड्रॅगन वाली बोट. चला आता उतरायचंय. दोघे जण लवकर येऊन पोहोचले. Brake brake brake.
चला उतरा, घेतले ते उतरू. तुम्ही लवकर पोहोचलास, फास्ट इलास एकदम.
आम्ही पेट्रोल जास्त टाकलो येताना येताना डबल टाकलं पेट्रोल. हा,
तर मस्तपैकी फिरून आता किनाऱ्यावरती आलोय आणि तिकडे बघा सगळेजण फिरतायत, मस्त मजा करतायत. तुका कसा वाटला?
एकदम भारी वाटलं.
भारी.
हा, परत कधी येणार?
अजून पण पोहतो तू. परत येऊया, परत जाऊया का आता?
आता परत जाऊया, पण मला भूक लागली, नंतर जाऊ.
हम्म. हम्म. संकेत कसा वाटला?
एक नंबर एक्सपिरियन्स, एक नंबर. फुल फुल ऍडव्हेंचरस आहे आणि ऍक्टिव्हिटी तर एकच नंबर आहे हे करायला.
भारी वाटतं आतमध्ये. <laughs> येस, सगळेजण पहिल्यांदाच होते.
सगळे हो मग एकदम सुसाट आलो येताना आम्ही.
तुका कसा वाटला? मस्त. आणि बरेच पर्यटक आलेत बघा, बाहेरून पण येतात, आपण तर लोकलच आहोत. तर विराज दादा खूप भारी एक्सपिरियन्स होता आणि धमाल आली आणि खूप छान गाईड पण केलं तू. तर कोणाला इकडे यायचं असेल तर कसं येऊ शकतो, म्हणजे कुठचे कुठचे मार्ग आहेत?
कोणाला इकडे यायचं असेल तर माझा हा आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे, या कॉन्टॅक्टवरती कॉल केला किंवा मेसेज केला तर आम्ही लोकेशन शेअर करू शकतो आणि त्या लोकेशनवरती लोकेशनची माहिती आणि pricing वगैरे सगळं देऊ शकतो.
Yes yes
प्री बुकिंगसाठी हा नंबरवरती डायरेक्ट कॉल करा आणि प्री booking discount मिळवा.
okay okay ओके. आणि म्हणजे कुठच्या कुठच्या साईडने येऊ शकतो आपण
एक वेंगुर्ला साईडने आपण येऊ शकतो आणि मालवणपासून पण जवळ आहे आणि वेंगुर्ला पासून पण जवळ आहे.
आता? हो, ओके,
त्यामुळे मालवणपासून येताना एक पंचवीस किलोमीटर राहील, एक अर्धा फोर्टी फाय मिनिट लागतात आणि वेंगुर्लावरून पण एक अर्धा तास लागतो.
अच्छा, ओके. तर मित्रांनो खूप भारी एक्सपिरियन्स होता आणि हिला परत यायचं आहे, तर नक्कीच आम्ही परत येऊ, भेटू लवकरच. Thank you. तर मित्रांनो आज पहिल्यांदा आम्ही कायाकिंग केली आणि खूप भारी एक्सपिरियन्स होता, हिला तर खूप मजा आली. तर तुम्हाला जर इकडे यायचं असेल तर विराज दादाचा नंबर मी खालती दिला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण आहे. तुम्हाला जर इकडे यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून तुम्ही नक्की इकडे येऊ शकता आणि मजा करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.